जलशक्ती मंत्रालयाने ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीचे केले कौतुक, माझी वसुंधरा कामाचे केले कौतुक. संपूर्ण कोकणात माझी वसुंधरा अंतर्गत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीची आज जलशक्ती या केंद्रीय समितीने जलशक्ती मंत्रालय स्वच्छ भारत मिशन ग्रामीण मार्फत ग्रामपंचायत तांबाटी अंतर्गत चार महसुली गावांना प्रत्यक्ष भेट देऊन कामांची पाहणी केली. यावेळी सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांचे विशेष कौतुक केले. सदर समितीमध्ये जलशक्ती मंत्रालयाचे जितेंद्र श्रीवास्तव यांच्या मार्गदर्शनाखाली संजय कुमार सिन्हा, Director S B M G section D D W S, Baldev Bharti, Aram Tauhid, Satyajit Bade, मुख्य कार्यकारी अधिकारी राजीव अली अलिबाग, प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कराड, गटविकास अधिकारी पंचायत समिती खालापूर आशिष थोरात व श्रीमती सुजाता सामंत, राज्यस्तरीय समन्वयक एस बी एम या समितीने प्रथम तांबाटी ग्रामपंचायत येथे भेट देऊन घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन बाबत पाहणी केली. या समितीने S B M two point O ॲपमध्ये टू पॉईंट झिरो ॲपमध्ये भरण्यात आलेला डेटा याची तपासणी केली आहे. सार्वजनिक शोषखड्डे, सार्वजनिक लिपचीट सार्वजनिक लिस्पीट, सार्वजनिक कंपोस्ट पीट, सार्वजनिक सेग्रिगेशन शेड तसेच गांडूळ खत प्रकल्पाबाबत पाहणी करून मार्गदर्शन केले. संपूर्ण ग्रामपंचायत हद्दीतील शाळा, अंगणवाडी यांचे गावस्तरीय कचरा व्यवस्थापन बाबत गावातील कुटुंबांना भेट देऊन मार्गदर्शन केले. ग्रामपंचायत कामाचा आढावा ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांनी दिलाय. तपासणीवेळी मंगेश पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता, निलेश खिल्लारे, उपअभियंता बांधकाम उपविभाग कर्जत, संतोष चव्हाण, उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा व उपविभाग खालापूर, अनिल जाधव, शाखा अभियंता, शैलेंद्र तांडेल, विस्तार अधिकारी पंचायत, जिल्हास्तरीय स्वच्छ भारत अभियान कक्षाचे जयवंत गायकवाड, सुरेश पाटील, श्री रवी किरण रवी किरण गायकवाड, दत्तात्रेय नाईक व खालापूर पंचायत समितीचे अधिकारी व B R C, C R C engineer यांच्यासह कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी समितीने ग्रामपंचायत यांनी राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक करून भविष्यातही अशाच प्रकारे अंमलबजावणी करण्याचे करण्याबाबत आवाहन केले. सरपंच अविनाश आमले, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम, उपसरपंच शीतल पाटील, सदस्य हरिभाऊ जाधव, सुगंधा जाधव, अस्मिता कदम, अरुणा सावंत, संतोष दळवे, सामाजिक कार्यकर्ते विश्वास पाटील, सूरज जाधव यांच्यासह ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांची उपस्थिती लक्षणीय होती. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.